मुसळधार पाऊस आणि विजा, त्याचबरोबर सोसाट्याचा वारा याकरता सर्वांना महावितरणकडून सतर्कतेचा इशारा. दिनांक 25 मे 2025 सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पाऊस व त्यासोबतच विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा यामुळे वीज यंत्रणा जरी सक्षम असली तरी कुठेही वीज पडून किंवा झाड पडून विद्युत यंत्रणा कोलमडून पडू शकते. अशातच सर्व वीज ग्राहकांना तसेच सर्व नागरिकांना महावितरणतर्फे सतर्कतेचा इशारा दिला जातो आहे की कृपया आपल्या घरातील सर्व इलेक्ट्रॉनिक साधने, उपकरणे बंद ठेवावीत. त्याचप्रमाणे रस्त्यावर पडलेली वीज वाहिनी, तुटलेले झाड आढळल्यास बदलापूर महावितरण कार्यालयास खालील भ्रमणध्वनीवर त्वरित संपर्क साधावा. सक्षम कर्मचारी पोचेस्तवर कोणत्याही तारांना किंवा झाडाला हात लावण्याचा प्रयत्न करू नये ही नम्र विनंती. उपकार्यकारी अभियंता, बदलापूर. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.